Nandurbar नगर परिषदेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपन्न. स्थानिक नेत्यांशी चर्चा करून युतीचा निर्णय घेऊ, रक्षा खडसे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज नवापूर व नंदुरबार नगर परिषदेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतींना केंद्रीय क्रीडा व युवा कल्याण राज्यमंत्री व नंदुरबार जिल्हा प्रभारी नामदार रक्षा खडसे उपस्थित होत्या. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, महामंत्री विजय चौधरी उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आपल्या उमेदवारीबाबत पक्ष नेतृत्वासमोर आपली मते आणि योजना मांडल्या. या मुलाखती दरम्यान उमेदवारांनी आपल्या विभागातील विकास कामे, स्थानिक प्रश्न तसेच भावी नियोजन याबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी नामदार रक्षा खडसे यांनी सांगितलं की पक्षातील शिस्तबद्ध आणि विकासाभिमुख उमेदवारांची निवड करण्याच्या दृष्टीने या मुलाखती घेण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांनी चांगल्या प्रकारे उत्साह दाखवला आहे. केंद्रात व राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्यामुळे जिल्ह्यातील चारही नगरपालिका जिंकण्याचा आमचा मानस आहे. यासाठी रणनीती तयार आहे. महायुतीबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की वरिष्ठांच्या सांगण्याप्रमाणे स्थानिक पातळीवरील परिस्थिती बघून युती करायची की नाही यावर निर्णय घेतला जाईल. मुलाखतींच्या माध्यमातून आगामी निवडणुकीसाठी पक्षाकडून दमदार उमेदवार निश्चित करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या तयारीत आहेत.